कल्याण डोंबिवली शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी जिल्हाध्यक्षा कांचन कुलकर्णी यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये नुकतीच जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश महिला कमिटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट चारुलता टोकस यांच्या आदेशाने आणि महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व प्रभारी कल्याण जिल्हा नीता त्रिवेदी आणि कांती चौधरी यांच्या हस्ते नवनिर्वाचित महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आली. कल्याण डोंबिवली शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटी गठीत केली असून या कमिटीमध्ये पाच उपाध्यक्षा, तेरा सरचिटणीस आणि नऊ ब्लॉक अध्यक्षा यांची पदनियुक्ती करण्यात आली आहे. कांचन कुलकर्णी यांच्या महिला जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर कल्याण जिल्ह्यात महिला काँग्रेसला नवसंजीवनी मिळाली आहे. महिला काँग्रेसच्या माध्यमातून कुलकर्णी यांनी शहरातील विविध प्रश्न हाताळले असून नागरिकांना न्याय मिळवून दिला आहे. महिला काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी जाहीर झाली असून महिलांची विविध पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. या महिलांमुळे मला आता जास्त बळ मिळाले असून पक्ष वाढवण्यासाठी आणि महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी अधिक कार्य करता येईल, अशी प्रतिक्रिया कांचन कुलकर्णी यांनी यावेळी दिली.
या पदनियुक्तीमध्ये आज आमच्या प्रदेशच्या म्हणजे कल्याण जिल्ह्याच्या प्रभारी नीताताई त्रिवेदी आणि क्रांतीताई चौधरी यांच्या उपस्थितीत पार पडले. आणि आज आम्ही नऊ ब्लॉक अध्यक्ष, पाच उपाध्यक्ष आणि म्हणजे असे पंधरा सरचिटणीस, तीस सचिव असे पदनियुक्त करण्यात आली आहे. आणि या पुढील वाटचालीस या सगळ्यांना शुभेच्छा आहे. आज म्हणजे माझ्या हाताला जास्त बळ मिळाल्यासारखं मला झालंय. आतापर्यंत मी एकटी करत होते, आता माझी टीम मोठी झाली आहे. आम्ही सगळे एकत्र मिळून खूप चांगलं काम करू.